वारं जरी कसं जरी असलं तर प्रवीण दादा आणि संजय दादा एकत्र आले की तिथे काही अडचण नाही, 100% सीट बसल्यासारखी आहे.
दादा भैया भैया पाटील हे निश्चित आघाडीने निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि हे येणारच.
दादांचा घरपती संबंध.
त्यामुळं लवकरात लवकर त्यांचा विजय होणारच, काय अडचण नाही.
प्रवीण पाटील हे प्रवीण पाटील जर व्यक्तिमत्व बघितलं तर अख्खा तालुक्यात त्यांच्या हृदयाला हात घालणारा असा कोणीही नाही, कारण ज्या प्रवीण पाटलांनी एक वेळा शब्द दिला.
काम फिरला तरी वारं आता तीन एकीकडे झाल्या आणि एकटा मंडलिक गट एकीकडे झालेला आहे. काय हे आमपेरचं वारं पूर्ण बदलणार आहे.
त्याच्यामुळे काही संबंध नाही, तीन गटाचा आणि याचा काही संबंध नाही, माणसांच्या मनात नाही आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
तरुण उमेदवार असल्यामुळे त्याच्या पाठीशी राहणं योग्य आहे.
जे कागल तालुका जो आहे हा मंडलिक साहेबांना जे जलसमृद्धी जे केलं आहे ते मंडलिक साहेबांच्या कृतीमुळे झालं.
100% निवडून येणार आणि 100% आत्मविश्वास आहे.
माजी खासदार संजयदादा मंडलिक आणि प्रवीणदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पुरस्कृत आघाडीच्या माध्यमातून माननीय दिग्विजय भैया पाटील हे निवडणूक लढवत आहेत. तर आपल्या मतदारसंघामध्ये, या म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं वारं चालू आहे?
वारं जरी कसं जरी असलं तर प्रवीण दादा आणि संजय दादा एकत्र आले की तिथं काही अडचण नाही, 100% सीट बसल्यासारखी आहे. आता शिवसेनेचाच झेंडा फडकवणार म्हाकवे जिल्हा परिषदमध्ये.
म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. आता तुमचा मुरगुडमध्ये तुम्हाला मिळालेलं घवघवीत यश याचा कुठेतरी आत्मविश्वास सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दिसतोय का?
हा, अगदी ओके आहे, एकदम ओके. आणि प्रवीण दादांचं कारखान्याच्या संदर्भात कार्य चांगलं आहे, त्यामुळं सगळ्या लोकांचा वाडा त्यांच्याकडेच आहे जास्त.
तुम्ही काय सांगाल मग?
मुरगुड बँकेच्या माध्यमातून बऱ्याचशाच लोकांची त्यांची नाव जोडलेली आहे, त्यामुळं लवकरात लवकर त्यांचा विजय होणारच, काय अडचण नाही.
वयस्कर आजोबांनी सांगितले की आम्ही मरेपर्यंत मंडलिकांशी कट्टर राहणार. एवढी कट्टरता, सदाशिवराव मंडलिकांच्या बद्दलचं एवढं प्रेम, संजय दादांच्या बद्दलचं एवढं प्रेम, काय नेमकं यामागची कारण आहेत?
तशी माणुसकी त्यांची जपलेली होती त्यांनी. लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत त्यांनी सगळ्यांचा मान सन्मान राखतच कायम आले, कुणालाही तोडलं नाही त्यांनी आतापर्यंत.
दिग्विजय भैयांचं काम काय कशा पद्धतीने आहे?
दिग्विजय भैया सगळ्या लहान थोरापर्यंत ते अगदी तरुण वर्गापर्यंत सगळ्यांना भेटीगाठी त्यांच्या ते संबंध सारखा आहे, चांगला आहे त्यांचा, त्यामुळे निष्कलंक आहे ते, त्यामुळं 100% सीट बसणार. हो.
म्हाकवे मतदारसंघामध्ये, म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वारं तापलंय. हा मतदारसंघ म्हणजे कागल तालुक्यातला एक महत्वाचा मतदारसंघ आहे, तर काय कशा पद्धतीने वातावरण आहे?
सध्या वातावरण चांगलं आहे.
आणि दादा भैया भैया पाटील हे निश्चित आघाडीने निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि हे येणारच, हे पण आहे.
काय कसं एवढं तुम्ही कॉन्फिडन्सली म्हणजे एवढा आत्मविश्वासानं सांगताय, याच्या मागचे कारण काय?
त्यांचं कार्यच तसं आहे. जनतेशी त्यांची नाळ आहे. जनतेशी त्यांचं शाब्दिक म्हणजे जवळचं नातेसंबंध आहेत आणि त्यातून त्यांचा मला विश्वास आहे की भैया येतील हे माझ्या 100% गॅरंटी.
मामा, कागल तालुक्यात तीन मोठे नेते एका बाजूला झाले आणि मंडलिक साहेब एका बाजूला झाले, हे कसं काय वाटतंय तुम्हाला?
दादांचा घरोघरी संबंध आहे, प्रत्येक घरपती संबंध आहे, त्यामुळे दादांची काय अडचण येणार नाही.
पण हे तीन नेते एका बाजूला झाले त्यामुळं
नेते किती
कितीही झाले तर दादांचा घरपती संबंध आहे माणसाचा. अन्नाची प्रश्न.
स्वर्गीय मंडलिक साहेबांनी हे सगळे नेते घडवलं, पण हेच नेते आता संजय दादा मंडलिकांना एकटं पाडतात असं तुम्हाला वाटतं का?
सध्या तर तसं वाटतंय, पण मंडलिक साहेबांची जनतेशी नाळ केली, कारण जे कागल तालुका जो आहे हा मंडलिक साहेबांना जे जलसमृद्धी जे केलं आहे ते मंडलिक साहेबांच्या कृपेमुळे झाले. आणि सध्या जे आम्ही जे ऊस पिकवतो, जे आम्ही करतो ते मंडलिक साहेबांच्या कर्तृत्वामुळेच लोकांचं आता हे जे कल्याण झाले ते मंडलिक साहेबांच्यामुळे झाले. कच्च्या कॅनॉलमधून पाणी सोडणं हे फार मोठं कार्य आहे शेतकऱ्यांच्यासाठी, हे मंडलिक साहेबांचं फार मोठं कार्य आहे. आणि त्यातून सध्या म्हणजे प्रगतशील झाला, पैसा चार पैसा झालेला आहे शेतकऱ्यांच्या जवळ, त्यामुळे मंडलिक साहेबांना विसरतील असं मला वाटत नाही.
कागल तालुक्यातल्या म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेचं वारं तापलंय. या काही दिवसापूर्वीच मुरगुड नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा भडकला. आता संजय दादांच्या नेतृत्वाखाली आणि प्रवीण दादांच्या नेतृत्वाखाली दिग्विजय भैया ही निवडणूक लढवत आहेत. काय वाटतंय, कशा पद्धतीनं त्यांचं नेतृत्व आहे आणि कशा पद्धतीनं राजकीय वारं तापलं?
वारं बघायला गेलं तर त्यांच्या दिग्विजय पाटलांचं जे मूळ घरंदाज बघायला गेलं तर विश्वनाथ पाटलांनी जे पूर्वीपास जे तालुक्याला जे वळण लावलेलं आहे, विश्वनाथ पाटील ज्यावेळेला बिद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होते त्यावेळेला त्यांनी देशात एक नंबर कारखाना आणला होता, हे तालुक्याने विसरून चालणार नाही. त्यानंतर त्यांचे पुत्र प्रवीणसिंह पाटील, हे प्रवीणसिंह पाटील जर व्यक्तिमत्व बघितलं तर अख्खा तालुक्यात त्यांच्या हृदयाला हात घालणारा असा कोणीही नाही.
गेल्या काही दिवसापासून फिरत असताना एक जाणवते, प्रवीण दादांच्या बद्दल असो किंवा मंडलिक घराण्याबद्दल असो, अत्यंत कट्टर कार्यकर्ते पाहायला मिळतात. कालच एका आजोबांनी तर डोळ्यात पाणी आणून सांगितलं की माझं आता वय संपत आले, पण मी मरेपर्यंत मंडलिक गटाशी कट्टर राहणार, प्रवीण दादांशी कट्टर राहणार. तर ही कट्टरता येते कुठं आणि काय या मागचं काय आहे?
या मागचं कार्य म्हणजे सदाशिव मंडलिकांनी जे या तालुक्याला जे कॅनलमधून जे पाणी जे सोडलेलं आहे, काळम्मावाडी धरणासाठी त्यांनी केलेला त्याग आहे, ह्यो त्याग आपलं कागल तालुका कधीही विसरू शकत नाही. ह्या त्यागातनं जे आम्ही कागल पुरा 90% ते 80% आमचं खेडेगाव हे पाटान पाणी पितंय आणि आमचा पाण्याचा जो प्रश्न जे होता कायमचा त्यांनी मिटवलेला आहे. हे पाणी जे मिळतंय हे असं कुणी येड्या गाबाळ्याने हिने दिलेलं नाही, त्याग करून ते एक पाणी आणलेलं आहे. विश्वनाथ पाटील, परवीनशे पाटील, हिंदूराव पाटील, हे राजेसाहेब या सगळ्यांनी संघर्ष करून हे पाणी आणलेलं आहे.
जिल्हा परिषद मतदारसंघामधल्या कुर्णी गावामध्ये कशा पद्धतीनं निवडणुकीचं वारं सुरू आहे आणि काय वाटतंय तुम्हाला?
आमपेरला तरी वारं आता तीन एकीकडे झाल्यात आणि एकटा मंडलिक गट एकीकडे झालेला आहे. काय हे आमपेरचं वारं पूर्ण बदलणार आहे. ह्याच्या मागं भरपूर आता आमचे वडील ते मंडलिक गटाचे कार्यकर्ते होते, अण्णांचे कार्यकर्ते होते, म्हणजे दादांचे वडील होते ते सगळे आमचे वडील पण कार्यकर्तेच होते पहिले. त्यामुळं आम्ही बी त्यांच्याच आता पाठीमागं जावं लागणार आहे आम्हाला. आणि मंडलिक साहेबांचा इश्यू म्हटल्यानंतर जे कच्च्या कॅनलमधनं पाणी आजपर्यंत कुणाला जमलं नाही, त्या वाघाने त्या सोडलं. सर्वसामान्य माणसाने संजय मंडलिकांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहायचं आणि त्यांनी स्वार्थासाठी तर त्यांनी तर करत असतील, मग तुमचा स्वार्थ कुणाजवळ आहे तो तुमचं मी आता जनतेला माहिती झालं. कुणा कोण स्वार्थी आणि कोण बिगर स्वार्थी आहे हे सगळ्यांना कळायला लागलं.
म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राजकारण तापले. तीन गट एका बाजूला आणि एक गट एका बाजूला. संजय दादा मंडलिक सोबतच प्रवीण दादा आणि यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या वतीनं दिग्विजय भैयांना उमेदवारी देण्यात येत आहे. काय वाटतंय, कशा पद्धतीनं राजकीय वातावरण आहे?
उदयोन्मुख तरुण उमेदवाराला उमेदवार आहे. तरुण उमेदवार असल्यामुळे त्याच्या पाठीशी राहणं योग्य आहे आणि आम्ही सदैव शिवसेनेलाच पाठिंबा दिलेला आहे, शिंदे सेनेच्या, आणि शिंदे सेनेच्या पाठीमागे आम्ही सदैव राहू.
तसं बघायला गेलं तर <clears throat> आपला ह्यो जो पट्टा आहे हा प्रवीणदादांच्या कामाने म्हणा किंवा त्यांच्या वडिलांच्या अण्णाजींच्या नेतृत्वाखाली काम केलेला असा भाग आहे. तर कारखान्याच्या माध्यमातून असो किंवा इतर काही गोष्टींच्या माध्यमातून असो, हे कायमच दादांचं इकडल्या भागावर आमच्या एक प्रभाव पडलेला आहे.
मुरगुडसह परिसरातले अनेक युवक भैयांना एक युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहतात. त्यांच्या काम करण्याची पद्धत कशा पद्धतीची आहे आणि काय आहे नेमकं?
त्यांची भैयांची जी पद्धत आहे काम करण्याची, की कुठल्याही गावात म्हणजे कसलाही कार्यक्रम असो किंवा काही दुःखद घटना असो किंवा काहीही असो, तर हाक दिली की भैया येऊन त्या घरी भेटो, भले तो आपल्या गटाचा असो किंवा विरोध पक्षाचा असो, गटतट न मानता कायम असं येणं आपले म्हणजे खेळीमेळी घरातलं जे आपली व्यक्ती जे आहे अशा पद्धतीचा त्यांचा संवाद प्रतिसंवाद असतो. ते गाठीबिटी घेणे असो किंवा मग काही जर अडचणी असली गोरगरिबांच्या यांच्या, तर त्यांच्या अडचणीसाठी उभा राहणे ठामपणे, यांच्यासाठी ते कायम कार्यतत्पर आहेत. कुठलंही पद नसताना वगैरे जर एवढी अशी सेवा करत असले तर निश्चितच लोकांच्या मनात एक त्यांच्या मनात स्थान आहे लोकांच्या त्यांच्याविषयी.
कागल तालुक्यात विशेषतः गटाचं राजकारण म्हणून पाहिलं जातं, गटातटाचं राजकारण. इथं पक्षाच्या राजकारणाला एवढीची किंमत मिळत नाही. तर इथं तीन मोठे गट एकत्र झालेत आणि संजय मंडलिक साहेबांचा एक गट एका बाजूला, तर याबद्दल काय तुम्ही युवक म्हणून सांगाल?
युवक म्हणून मला एकच सांगायचं आहे की गट हे वरच्या लेवलला त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार ते आपल्या युत्या किंवा हे करत आहेत, यामुळे भरला जातो ते आपला शेतकरी कुटुंबातला माणूस म्हणा किंवा आपला युवक हा भरडला जातोय. यांच्यासाठी कुठेतरी हे करण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी, विरोधाला विरोध म्हणून शिव मंडलिक साहेब हे ठामपणे इथे निवडणूक लढवत आहेत. कुठल्याही आमिषाला याला न बळी पडता किंवा काही करता ते स्वतःचे आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी ते धडपडत आहेत. त्यांच्या अस्तित्वाला 100% प्रवीणदादांची ही जर साथ आहेच, ती जर त्या दोघांनी मिळून जर घट केली तर 100% यश हे आमचंच आहे.
आपल्या गावात म्हणजे भैयाबद्दल वातावरण चांगलं आहे. कामं केलेली आहे पहिली. संजयदादांची बी कामं आहेत, ह्यांची बी कामं आहेत तिथल्या लेवलला. बँकेच्या माध्यमातून किंवा ह्याच्या अण्णासो पाटील प्रकरण असू दे, ह्याच्या सुशिक्षित बेरोजगारांनी काम काही दुसरीच प्रकरण त्यांनी दिलेले आहेत.
त्या या राजकारणात तीन मोठे गट एकत्र आणि एक गट एका एका बाजूला झाला. तर काही लोकांचं असं मत आहे की म्हणजे जे तीन गट एकत्र झाले ते म्हणतात की आम्ही विकासासाठी एकत्र झालो. यावर तुमचं मतदार म्हणून काय मत आहे?
त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. तर ही जी व्यक्ती आहे की नाही, म्हणजे कसलाही डाग न लागलेली व्यक्ती आहे आणि होतकरू आहे, प्रत्येक घरोघरी गेलेला माणूस आहे. त्यामुळे याला कामाचं हे करायला लागलं संजय दादांच्या माध्यमातून किंवा ह्याच्यातनं माजी खासदार संजय दादाच्या माध्यमातून किंवा भैयांनी केलेली कामं त्याच्यातनं तिथे काय अडचण नाही आमच्या इथे.
तीन गटाचा आणि याचा काय संबंध नाही, माणसांच्या मनात आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
संजय दादा मंडलिक, प्रवीणदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली इथं ही निवडणूक सुरू आहे. या मतदारसंघात तर या दोघांच्या नेतृत्वाखाली प्रचंड जोर लावलेला दिसतो या दोघांनी. तर दिग्विजय भैयांना कशा पद्धतीने फायदा होईल या दोन मातबर नेत्यांच्या माध्यमातून?
हे दिग्विजय भैयांना असं आहे, माणुसकी बदल ते मतदान पडणार. माणुसकी त्यांची भरपूर आहे. मंडलिक साहेबांचं काम आहे, वीरेंद्र मंडलिक साहेबांचं काम आहे, संजय मंडलिकचं काम आहे, त्याच्यामुळे माध्यमानं मतदान पडणार.
मंडलिक गट हा प्रबळ आहे, मताधिक्य जास्त आहे. आज तागायत बघितलं तर मंडलिक गट हा प्रबळ आणि सक्षम आहे, निष्कलंक आहे, विना भ्रष्टाचारी आहे. त्यामुळं आम्ही 100% विजय होऊ याची खात्री.